रत्नदीप संस्कार वास्तूमधील प्रत्येक दिशेची शक्ती जागवणारी शास्त्रशुद्ध प्रक्रिया. प्राचीन वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वास्तूमध्ये एक ऊर्जेचा केंद्रबिंदू असतो. त्याला वास्तूचे ब्रह्मस्थान तसेच वास्तूची नाभी असे म्हणले जाते. या ब्रह्मस्थानावर रत्न, क्रिस्टल्स, धातू, औषधी वनस्पती, रुद्राक्ष, गोमती चक्र आणि सुगंधित द्रव्य यांचा वापर करून रत्नदीप संस्कार केला जातो. दिशा आणि देवतेनुसार सामग्री आहे ती विधिवत मंत्रोच्चारासह पूजली जाते व त्यामुळे प्रत्येक दिशेची ज जी शक्ती आहे ती जागृत होते आणि वास्तूत सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते. हा संस्कार केल्याने वास्तुदोष दूर होतात आणि समृद्धी तसेच आरोग्य आणि ऐश्वर वाढण्यास मदत होते. शिवाय घरात चैतन्याचीही अनुभूती मिळते. शास्त्रशुद्ध व पूर्ण विधीने रत्नदीप संस्कार करण्यासाठी आजच संपर्क करा वास्तुवर्धनशी.